एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. धनंजय मुंडे Bell's Palsy आजाराने ग्रस्त, सलग 2 मिनिटेही बोलता येत नाहीत. राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे गेल्या काही 2 महिन्यांपासून वादाच्या भोवऱ्यात असून बीडमधील हत्या प्रकरणातील आरोपींशी जवळीक असल्याने त्यांच्या राजीनाम्याची मागणी होते आहे. त्यातच सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करत त्यांच्या कार्यकाळात कृषी विभागात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप कागदपत्रे दाखवून केल्याने राज्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. एकीकडे धनंजय मुंडेंवर आरोपांची मालिका सुरू असताना त्यांच्यावर मोतीबिंदूची शस्त्रक्रिया पार पडली आहे. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते आराम घेत आहेत. दरम्यान डोळ्याच्या आजारातून ते बाहेर येत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंना एका नव्या आजाराने ग्रासलं आहे. धनंजय मुंडेंना Bell's Palsy हा आजार झाला असून त्यांना 2 मिनिटेही नीट बोलता येत नाहीत असं त्यांनी स्वतःच सोशल मीडियावर पोस्ट करून सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.